हॅलो तर मंडळी, आज माझी आवडती रेसिपी तुमच्यासाठी. करायला एकदम साधी सोपी असणारी ही रेसिपी. त्याच्यासाठी मी घेतलं इथं एक कप भिजवलेले मूग. तर मूग मी सहा ते सात तास भिजवून घेतलेले आहेत. रेसिपी सुरू करण्याआधीच सांगते की रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही नंतर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर मी इथं एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही इथं नॉनस्टिक कढई घेऊ शकता. त्यानंतर एक चार ते पाच चमचे तूप घेतलेले आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये भिजवलेले मूग घालून घ्यायचे. बरं, मुगामधील सर्व पाणी काढून घ्यायचं, नाहीतर मग आपण जेव्हा ते तुपामध्ये घालतो तेव्हा त्याचं पाणी उडतं, त्यामुळे पूर्णपणे पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं. मूग परतवताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे मूग एकदम लालसर झाले की त्याची चव छान लागत नाही. तर मूग आपल्याला हे सतत परतवत राहायचं आहे. अगदी दोन मिनिटातच तुम्ही बघू शकता कलर छान चेंज व्हायला लागलेला आहे. मूग आपले छान भाजायला लागलेले आहेत. मूग भाजत आता पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही मूग छान भाजलेले आहेत. तर इतपत आपल्याला हे मूग भाजायचे आहेत. मुगाचा कलर हलका लालसर झाला आणि मूग छान तळले गेले की मग आपण आता गॅस बंद करायचा. आता हे मी थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवते. त्याच्यानंतर मी इथं एक कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही फुल फॅट म्हैसीचं दूध असेल तरीही वापरू शकता. तर मी आता हे मीडियम फ्लेमवर दूध उकळवायला ठेवलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. तर इथं आपले आता मूगही थंड झालेले आहेत. तर हे तूप नितळून थोडं थोडंसं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर सर्व मूग आपण काढून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मस्त असं रवाळ असं हे आपलं मूग बारीक झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मूग आपण पहिलाच तळून घेतलेला आहे, त्याच्यामुळं मस्त अशी जी रवाळ पेस्ट होते. आणि अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, तूपही अगदी कमी लागतं. त्याच्यामुळे ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. टेक्स्चर तुम्ही बघू शकताय. दुधाला उकळी यायला लागली आहे. तर मध्ये मध्ये अशा पद्धतीने हे मिक्स करत राहायचं.
तर दूध आता मी साईडला ठेवून घेते, कारण आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. तर मीडियम फ्लेमवरती दूध ठेवलेलं आहे. इकडं साईडला मी ज्या कढईमध्ये मूग भाजले होते तेच घेतलेले आहे आणि तूप जितकं राहिलं होतं तितकंच घेतले. एक चमचाभर तूप याच्यामध्ये आहे. आता परत तूप याच्यामध्ये ॲड करायचं नाही. तर जे काही आपण बारीक केलेलं मुगाचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला हे तुपावर परत एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासात होणारी ही रेसिपी खूप मस्त लागते टेस्टला, तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी सोबत सोबत मूगही भाजते आहे आणि दूधही बघते आहे. तर इथं बघू शकता दूध अर्धा आटलेलं आहे, तर हे आपल्याला इतपतच आटवायचं आहे. त्यानंतर मी इथं पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं दूध उकळवून घ्यायचं, म्हणजे साखरही मिक्स होते. तर इथे एक बघू शकता तीन चार मिनटं झालेले आहेत आणि जे आपलं हे मुगाचं मिश्रण आहे ते तूप सोडायला लागलेलं आहे आणि हलकं लालसरही झालेलं आहे. इथं मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. आता आपण हे ह्याच मिश्रणामध्ये घालून एक दीड मिनटं परतवून घ्यायचं, जेणेकरून आपले ड्रायफ्रूटही थोडेसे फ्राय होतील. दुधाला छान उकळी काढलेली आहे दोन मिनटं. बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता गॅस बंद करायचा. तर इथं ड्रायफ्रूटही भाजून झालेले आहेत, मूगही छान भाजलेले आहेत. दूध आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते आपल्याला आता याच्यामध्ये घालायचं आहे. वाटीनं बघायला गेलं तर एक दीड वाटी हे दूध आहे. तर हे मिश्रण घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून एक ते दोन मिनटं याची वाफ काढून घ्यायची. याच्यातलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. थोडंसं एक मिनिटभर मिक्स करून घेतलेलं आहे. वरून आता मी एक चमचाभर तूप घालते आहे, जेणेकरून ह्याला छान अशी चमक यावी आणि टेस्टही छान लागावी. एक दोन वेलचीची पुडंही करून मी याच्यामध्ये टाकली होती, तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आजपर्यंत तुम्ही मुगाचा हलवा केला नसाल तर नक्की ट्राय करून बघा. एकदम कमी तुपामध्ये एकदम टेस्टी होतो. मुगाच्या डाळीच्या हलव्यापेक्षाही खूप टेस्टी होतो. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर टेक्स्चरही तुम्ही बघू शकता, एकदम मस्त परफेक्ट आलेला आहे. एकदम मौसूद असा आपला हा हलवा झालेला आहे.